तर वैष्णवी हगवणेच्या आत्महत्या प्रकरणाच्या नंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर सध्या ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय. सध्या महिला aayog aaplya daari या उपक्रमाच्या अंतर्गत रुपाली चाकणकर पीडित महिलांसोबत संवाद साधतायत, त्यांचे प्रश्न समजून घेतायत. nashikच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये आज एक जनसुनावणी पार पडली. यावेळेला महिलांनी आपल्या तक्रारी सुद्धा मांडल्या. यानंतर चाकणकरांनी nashikच्या भरोसा सेलला देखील भेट दिली. bharosa cell इथल्या कामाचा सुद्धा चाकणकरांनी आढावा घेतलाय.
aayog aaplya daari या उपक्रमाच्या अंतर्गत त्या जनसुनावणीमध्ये त्या जिल्ह्यामधल्या तालुक्यामधल्या काही तक्रारी असतील त्या जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन त्या तक्रारींची नोंद करतात. माझ्या समवेत जिल्हाधिकारी असेल, आमदार साहेब आहेत, बाकीचे त्यांचे सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, समुपदेशक आहे, one-stop centers आहेत, आमचे संरक्षण अधिकारी आहेत. हे सर्वजण एकत्रित एका व्यासपीठावरती येतात आणि मोठ्या प्रमाणातल्या तक्रारींचा ओघ असल्यामुळे एका पॅनलवरती आम्ही ते प्रश्न दिवसभरात मांडू शकणार नाही, सोडू शकणार नाहीत, म्हणून चार वेगवेगळ्या पद्धतीचे पॅनल या ठिकाणी केलेले आहेत. त्या पॅनलवरती संबंधित अधिकारी आहेत, जेणेकरून या सगळ्या प्रश्नांचा न्यायनिवाडा जागच्या जागी करता येईल.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.